किरण शेलार यांच्या पुढाकाराने वरळी बीडीडी पुनर्विकास विषयांवरील बैठक संपन्न. मुंबई, सप्टेंबर पंचवीस, प्रतिनिधी. वरळी बीडीडी चाळ पुनर्विकासाशी संबंधित विविध प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी म्हाडा कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत समाजसेवक व मुंबई तरुण भारतचे संपादक सन्माननीय किरणजी शेलार यांच्या पुढाकारातून रहिवाशांच्या समस्या मांडण्यात आल्या. श्री. बोरीकर यांच्या दालनात पार पडलेल्या या बैठकीला धात्रक साहेब, देशमुख साहेब यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. रहिवासी विजय बांदिवडेकर यांनी नवीन इमारतीसंबंधीच्या प्रलंबित विषयांवर प्रकाश टाकला व सविस्तर चर्चा केली. बैठकीदरम्यान प्रस्तावित पार्किंगच्या विषयावर म्हाडा अधिकाऱ्यांनी सुरक्षेच्या कारणास्तव आतील पोडियम पार्किंग सध्या उपलब्ध करून देता येणार नसल्याचे स्पष्ट केले. मात्र इमारतीसमोरील दोन जीर्ण चाळी पाडून उपलब्ध झालेल्या मोकळ्या जागेत पर्यायी पार्किंगची सोय करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीत उपस्थित भाजपा शिष्टमंडळाने डी व ई इमारतींशी संबंधित प्रश्न उपस्थित करून रहिवाशांचा आवाज पोहोचवला. अधिकाऱ्यांनी त्याबद्दल विशेष आभार मानले. दरम्यान प्रलंबित प्रश्नांवर तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासनही अधिकाऱ्यांनी दिले. त्यामध्ये प्रत्येक मजल्यावरील आतील पॅसेजमध्ये संरक्षणासाठी ग्रिल बसविणे, लिफ्टमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे, अंतर्गत व बाहेरील साफसफाई सुधारणा अशा कामांचा समावेश होता. किरणजी शेलार यांनी बैठकीदरम्यान पुढाकार घेत रहिवाशांच्या उर्वरित समस्या जाणून घेण्यासाठी लवकरच स्वतंत्र बैठक घेऊन त्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले.